हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही कुठे थांबलोय तर पंपावर थांबलोय. तर शंभू पण आहे, त्यांनी पण आहे. तर बुक्का लावून आले. तर आमच्यात आज म्हणजे सप्त्याचा दुसरा दिवस आहे, त्या दर्शनाला गेल्या बुक्का लावलाय बघा. तर चाललोय, गाडी लावली इथं पंपावर. तर शंभूचं कॉलेज बघण्यासाठी जायचं आहे म्हणून शंभूला पण घेतलंय आणि मैत्रीण पण आहे. तर त्यांचे मिस्टर येणार आहेत घ्यायला, ओमनी आहे, त्यांच्याच गाडीत जायचं आहे. तर त्याच्यामुळं चाललोय. वाजलेत आता 8 वाजून गेलेत है ना? 8 वाजले हो, 8 वाजायचे, 7:45 वाजलेत. तर चाललोय, तुम्हाला पण दाखवते तिथं कॉलेज कसं काय. वारण्याला जायचंय बघा, तिथं कॉलेज आहे. तर चला मग जाऊया पुढं, बघू आता येतात का, कधी येणार आहेत भाऊ. बघा, गाडी आलेली आहे ओमनी आणि आम्ही चाललोय आता एखतपूर मार्गे. तर भाऊ आता पुढे तुम्हाला दाखवते नंतर. तर बघा, हा कुठला रोड आहे हा? हे काय पंचायत समितीचा रोड आहे, पंढरपूर रोड आहे, एखतपूरला जायचं आहे. तर गॅसची टाकी, गॅसचा बसायला जास्त. बसले गाडीत आणि आता बऱ्यापैकी कुठं आले?
तासगाव.
तासगाव मध्ये आले.
हाय करायचे हाय.
हो का, इथं श्रुती पण बसले. श्रुती आहे का? श्रुती व्हिडिओ काढते, लय भारी बोलते बघा श्रुती. एका व्हिडिओ मध्ये होता ना. तर मावशी पण आहे, ते बसले कानाला बांधून.
आजीला थंडी वाजायला लागली.
थंडी नाही, वारं पण लागतं असं एखाद्याला सवय नसते. कानाला व हे कुठलं गाव आहे? विटा आहे, शाखा तासगाव, तासगाव आहे वाटतं. आज शिरकुर्मा आहे भरपूर. बघा, आम्ही आलो कुठल्या गावाला गं?
पारगाव.
पारगाव मध्ये आलेलो आहे. तर आता जवळ येईलच कॉलेज, थोडं राहिलंय. हे गाव कोणतं आहे म्हणते मी, पारगाव?
नाही, पारगाव बोर्डच नाही वाचायला.
गाडी अपघात आलेली.
अशा ओळी निघल्या पाहिजे, अशा निघते बघा.
ते शंभू कॉलेज आहे, कॉलेज पण आहे आणि इकडे शाळा पण आहे. इथं हॉस्टेल आहे, राहण्याची सोय मस्त असं. ही चार मजल्याची शाळा आहे बघा, वरपर्यंत शाळा आहे. खालच्या मजल्यावर हेच चालू आहे तसं. तर मुलांची सुट्टी झाली, रेस्ट घेऊन आता शाळा भरली आहे ना ग? तर शाळा भरली.
तर बघा, शाळा वगैरे बघून झाली शंभूची आणि हा चैत्र महिन्यातला पहिला दिवस होता, तर ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून आम्ही मग त्या आपलं म्हणजे ज्योतिबाच्या मंदिराकडं कोल्हापूरमध्ये जाण्यासाठी निघालो आणि मस्त असं दर्शन पण घ्यावं म्हटलं, कारण पहिला चैत्रातला महिन्यातला पहिला दिवस असल्यामुळं.
नको काय बोलायला. बघा, ही घाट आहे, तिकडं नदी, उंच घाट आहे. सगळी धुकच दिसते ती. ज्योतिबाचा घाट आहे. काय झाडं वाळली उन्हामुळं. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात हे असं वर होतंय. आज पण धुकं आहे इथं. हो का, आता ज्योतिबा पशी आलोय आम्ही, पायऱ्या चढतोय. हो का, ही आजी, मम्मी आणि काकी लागल्या त्या. काका आणि शंभू पुढे चाललाय, पप्पा तिकडे. देवापाशी आलोय आम्ही. इथे सगळे गिराईक ती विकायला येतात. इथे बारक्या बाळासाठी खेळणी ती आहे. इथे कुत्री बसलेली ती. इथं पुजारी ती आलेत सगळे. इथे सगळे आलेत. आता जायचंय. देवळ आलं पुढं. बघा देवळ. ज्योतिबाला आले. ज्योतिबाचा गुलाल, ज्योतिबाचा गुलाल आहे इथे. देवात करते. बघा, इथं ज्योतिबाला गुलाल वर टाकते खोबरं. इथं आहे ज्योतिबाच्या मंदिरात आले आपण.
इथे फोटो काढते ती. आमच्या स्माईला म्हणजे आम्ही फोटो. बघा, इथं देवांचं पोस्टर लावले ती. इथं कमान ती आहे ज्योतिबाची. बघा, मंदिरात आलोय रांगेला दर्शन घ्यायला.
बंद कर आता.
बघा, ही दर्शन घ्यायला आलो इकडं. माणसं होते. मग चाललीच आम्ही दर्शनात. गुलाल दिले इथं. बघा, ही आतमध्ये मंदिर. मला बघा, तिथे गर्दी किती आहे ते बघा. तिकडे माणसं ते आहे.
लवकर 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 लवकर.
इकडे आई ती आहे.
मोबाईल
नाही.
बंद बंद करा.
चांगलं हो का, ही ज्योतिबाच्या पाया पडायला लागली ती. इकडं फोटोशूट आहे, तिथं ही केले, सजावट केली. इथं देव आहे कमान तो का ती कावड उभी केली. आता जत्रा लवकरच येणार आहे ना का कावड.
झालं आमचं दर्शन.
इथं आमचं दर्शन झालंय, आम्ही पुढे चाललोय आता प्रदक्षिण घालायला. ते चला, आमचं दर्शन चाललंय, आपण निघाले. हो का, ही कावड सजावट केली, कावडीची सजावट केली. म्हणजे आता जत्रेमुळं कावड घेऊन नाचत असतात ना. हो का, हे मंदिर आहे, मंदिराचं शिखर हे. इकडं हे मावशी चाललेत ना हे आहे. हाय. हो का, हे शंभू आणि मम्मी चालले ते. पप्पा काही फेरी घालायला येत नाहीत म्हणून. या सगळे.
त्याला पाठीमागे. दर्शन वगैरे झालं मस्त आणि आता इथून भरपूर वेळ पण झालेला आहे. छान दर्शन झालं. व्हिडिओ काही तिथं बनवता आलं नाही. आणि इकडं चालले तर राजश्री पुढं, त्यांनी पाठीमागं इथं. शंभूला तर तब्येत ठीक नाही त्याची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. चला तर मग आता जातो आम्ही, वेळ पण होणार आहे जास्त. चला मग बाय.